दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जळगाव.
वंचित बहुजन आघाडीचे जळगाव लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार युवराज जाधव यांच्या प्रचार सभेसाठी आज पाचोरा येथे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची सभा घेण्यात आली. या सभेला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दिली. सुरुवातीला उमेदवार युवराज जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज आपल्या पाचोरा शहरात प्रथम आपले आराध्य दैवत श्रद्धेय बाळासाहेब हे आपल्याला लाभलेलं आहे, हे आपलं भाग्य समजावा.
नितीन दादा, हो नितीन दादा, पॉइंटर काढशाल, मी व्हिडिओ टाकेल. पॉइंटर काढा म्हटलं, मी व्हिडिओ टाकून देईल.
आज खऱ्या अर्थाने तुम्ही बघा, महाराष्ट्रामध्ये व देशामध्ये या प्रस्थापित पक्षाने जो महागाईचा बिडा उभारलेला आहे, त्यासाठी त्यांना हाणून पाडण्यासाठी आज श्रद्धेय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने व त्यांच्या मार्गदर्शनाने पुऱ्या महाराष्ट्रभर आज वंचित बहुजन आघाडी ही एक नंबरवर पक्ष हा चालू आहे. आज जळगाव जिल्ह्यात आमच्यावर जे सावंत साहेब आहे त्यांनी टीका केली होती, त्यांना मी त्यांच्या टीकेचं प्रश्न त्यांना त्यांच्या माध्यमातून दिलं. आज महाराष्ट्रात असा एक पक्ष दाखल झाला आहे, तो सतत सत्तेत येतो, उलटून पालटून कधी राष्ट्रवादी, कधी बीजेपी, कधी काँग्रेस, कधी शिवसेना. मित्रांनो, हे दोघी नाण्याचे एकच बाजू आहे. आज आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की जळगाव जिल्ह्यामध्ये प्रस्थापित पक्षांना धडकी भरली आहे. कमी वेळामध्ये आपल्याला उमेदवारी प्राप्त झाली. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी पहिले नेते आहे की ते माजी तालुका अध्यक्षांना डायरेक्ट खासदारकीची निवडणूक दिली. माझं भाग्य आहे.
तर ते वसुलीचं कार्यालय झालेलं आहे.
इलेक्ट्रॉनिक बॉन्ड, मतदाराचा बॉन्ड हा त्याच्यातला असणारा सगळ्यात मोठं उदाहरण आहे. ईडी पाठवा, दिली तर ईडीची कारवाई थांबली, दिलं नाही तर ईडीची कारवाई सुरुवात झाली, अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, याच दोन हजार चौदा ते दोन हजार दोन हजार चौदा ते मागच्या चार महिन्यापूर्वी राज्यसभेमध्ये उत्तर आलं, त्या दिवसापर्यंत एका सदग्रस्ताने राज्यसभेमध्ये एक प्रश्न विचारला. राज्यसभेमध्ये एक प्रश्न विचारला. तो प्रश्न असा होता की दोन हजार चौदा ते हा प्रश्न विचारेपर्यंत या देशातल्या किती नागरिकांनी भारतीय नागरिकत्व सोडलंय, सोडणारे जे आहेत त्यांची आर्थिक स्थिती काही आहे आणि ते त्यांचा धर्म कुठला आहे तो तेवढा सांगा. हा राज्यसभेमधला प्रश्न आहे. सरकारने ह्याला उत्तर दिले, त्या उत्तरातून बाहेर पडलेला आहे. कारण मी हा आरोप दोन हजार सतरा साली केला होता. दोन हजार सतरा साली हा आरोप केला होता. त्याचं उत्तर जे दिलेलं आहे की सतरा लाख कुटुंब, सतरा लाख कुटुंब की ज्यांची मिनिमम कमीत कमी मालमत्ता ही पन्नास कोटीची आहे, अशाने भारतीय नागरिकत्व सोडलं आणि परदेशी जाऊन गेले, परदेशी गेले. आम्ही असं उद्धव ठाकरे यांना असं विचारतोय की तुम्ही हा प्रश्न उपस्थित काय करत नाही? हिंदूंचे प्रतिनिधी म्हणताय, आम्ही हिंदूंचं संरक्षण करणार म्हणताय, पण कालपर्यंत तुमच्या असं एका भाषणामध्ये हे राज्यसभेमध्ये दिलेलं उत्तर दिसत नाही. कोणाला घाबरताय, कशामुळे घाबरताय की पुन्हा जो संशय व्यक्त केला जातोय की नव्याने बीजेपी बरोबर घरोबा करण्याचं चाललंय का, हा आता संशय त्या ठिकाणी यायला लागलाय. कारण का ज्यावेळेस मला वंचितला सोबत यायचं होतं त्यावेळेस मी म्हणालो होतो की आपण सेक्युलर मतावरती जिंकणार आहोत आणि सेक्युलर मतावरती जिंकणार असल्यामुळे आपण या सेक्युलर मताला आश्वासन दिलं पाहिजे की आम्ही जोपर्यंत निवडणुका आहेत आणि निवडून आलेलो आहोत तोपर्यंत आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही, हा विश्वास आपण सेक्युलर पक्षाला द्यावा. पण तो द्यायला कोणीच तयार नव्हतं, काँग्रेसही तयार नव्हते आणि असताना सेनाही त्या ठिकाणी तयार नव्हती, अशी परिस्थिती आहे. म्हणून मागची दारं मोकळी ठेवून राजकारण जे करतात त्यांच्यापासून सावध राहा असं मी या ठिकाणी मानतो.